सभापतीमध्ये यामध्ये शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंधरा हजार देण्याची देण्याची घोषणा सन्मान्य मुख्यमंत्री यांनी केलेली होती ती अजून दिलेली नाही अशाही प्रकारचा आरोप आमच्या सन्मान्य काही सभासदांनी केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत आणखी रुपये तीन हजारची भर भर घालून पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी प्रति शेतकरी कुटुंबांना पंधरा हजार रुपये देण्याबाबतची घोषणा केलेली होती याच तो सदर योजनेच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत यापूर्वीच्या सहा हजार प्रतिवर्ष रकमेमध्ये तीन हजार इतकी वाढ इतकी वाढ करून सुधारित नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्याबाबतचा तसेच पंतप्रधान प्रधानमंत्री पीक विमा योजना बंद करून शेती क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढविण्यासाठी नवीन योजना सुरू करण्याबाबतचा मंत्रिमंडळ प्रस्ताव सादर करण्यात आला होता तथापि तदनंतर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील अडचणी व योजनेचा आढावा घेण्यासाठी मान्य मुख्यमंत्री मोदय यांच्या अध्यक्षतेखाली मान्य उपमुख्यमंत्री वित्त नियोजन मान्य उपमुख्यमंत्री नगरविकास विभाग यांच्या उपस्थितीमध्ये वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती सदर बैठकीत राज्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अंतर्गत देण्यात येणारा लाभ तसेच शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती अंतर्गतही देण्यात येणारी भरीव नुकसान भरपाई याची नोंद घेऊन सध्या स्थितीत राबविण्यात येणाऱ्या एक रुपयात पीक विमा योजना योजनेमध्ये बदल करून या ठिकाणी त्याऐवजी शेतकऱ्यांकडून यापूर्वीप्रमाणेच खरीपासाठी दोन टक्के रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याबाबत तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढून पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना राबण्याबाबत निर्देश या ठिकाणी देण्यात आले होते सभापतीमध्ये सदर बैठकीतील निर्देशा अनुसरून सुधारित मंत्रिमंडळ प्रस्ताव एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्य मंत्रिमंडळाचा मान्यतेस्तव सादर करण्यात आला होता त्याच मान्यता प्राप्त झाली असून त्या अनुषंगाने शासन निर्णय कृषी व पदो विभाग दिनांक नऊ पाच दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामापासून राज्यात सर्व समावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी दोन टक्के रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक योजना मान्यता देण्यात आलेली आहे सदे तसेच दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीसच्या रोजीच्या शासन निर्णयामुळे कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी पाच हजार कोटी रुपये दरवर्षी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामध्ये पाच वर्षामध्ये जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये भांडवली गुंतवणूक या ठिकाणी खर्च होणार असल्यामुळे त्या तीन तीन हजार रुपये जी वाढीव रकमेच्या संदर्भात जे मुख्यमंत्री महोदय बोलले होते त्या त्याच्या त्याच्याऐवजी या ठिकाणी पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे